नायलॉन येवल्या सर्वपक्षीय कृती समितीचे यवला शहर पोलिसांना निवेदन नायलॉन मांच्या विरोधात येवल्या सर्वपक्षीय कृती समितीचे यवला शहर पोलिसांना निवेदन आगामी संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवला शहरात चोरी छुपा पद्धतीने नायलॉन मांजाची विक्री होत असून नालन मांजामुळे निसर्गाची हानी होते पतंग उडवण्यासाठी नान मांजाचा वापर केल्यामुळे पशुपक्ष्यांचे नव्हे तर माणसांच्याही गळी चिरल्याच्या अनेक घटना समोर येतात त्यामुळे नारलन मांजाची विक्री व वापर करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी सर्वपक्षीय पदाधिकारी तथा येवला शहरातील व्यापारी महा यांच्या वतीने शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांना निवेदन देण्यात आलंय डी एस फोर मराठी न्यूज साठी दीपक सोनवणे येवला शहरातील महत्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत या मकर संक्रांती निमित्ताने गेल्या अनेक वर्षापासून मकर संक्रांत हा सण सं साजरा करणे करण्यात येत आहे परंतु गेल्या अनेक गेल्या आठदा वर्षा वर्षापासून मकर संक्रांतीला परत नजर लागली याचे कारण या मकर संक्रांतीसाठी जो अगोदर वापरणारा मांजा आहे तो घरोघर सुटलेला असता सुटलेला मांजा वापरण्यात येत होता परंतु गेल्या अनेक गेल्या आठदा वर्षापासून दोरा या दौऱ्याने त्या सुतलेल्या माणसाची जागा घेतल्यामुळे अनेकांचे न्यायालयान अनेकांचे प प्राण जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे म्हणून गेल्या दोन तीन दिवसापूर्वी शिन्नर असो ओझर असो येवला असो या ठिकाणी अनेकांचे गळे कापलेले आहे तरी आम्ही सर्वपक्षीय समितीतर्फे येवला शहर पोलिटिशन येथे निवेदन देऊन देण्यात आले आहे की जे एवले शहरामध्ये जो नायलन दौरा विकलेला विकला जात आहे त्या विक्री विक्रेत्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही सर्वपक्षीय तर्फे निवेदन दिलेलं आहे पुढच्या महिन्यामध्ये येवला शहरामध्ये मकर संक्रांती निमित्त जो पतंग उडवण्याचा कार्यक्रम होत असतो अतिशय जल्लोषात हा कार्यक्रम होत असतो तर या कार्यक्रमामध्ये सध्याच्या तरुणांना नायलॉन मांजा वापरायचा वेळ लागलेला आहे त्या नायलॉन मांज्याच्या वेळा पाहिजे पशु पक्षी असतील व पादचारी असतील मोटरसायकल स्वार असतील यांचे गळे चिरले जातात तर मी सर्वांना विनंती करतो की आपण कोणीही नायल मांजे वापरू नये व जो पण कोणी नायल मांजे वापरल किंवा विक्री करेल त्यांच्यावर पोलीस प्रशासन कारवाई करेल यवला व्यापारी महासंघ व यवला शहरातील सर्वपक्षीय संघटना आम्ही या ठिकाणी निवेदन दिले आहे लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी अशी त्यांना विनंती